परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे शेत जमिनीच्या वादातून मोठ्या भावाने सख्या लहान भावावर धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना सोमवारी रात्री घडली. मारुतराव मगर, वय वर्ष अडोतीस, राहणार मोरेगाव असे मृताचे नाव असून राजेभाऊ उर्फ अशोक मगर यास पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर आली आहे. सेलू तालुक्यातील मोरेगाव येथील मोरेश्वर मंदिरात जेवणाची पंगत चालू असताना ही घटना घडली. या प्रकरणी मृताची पत्नी अलका मधुकर मगर, वय वर्ष एकतीस यांनी फिर्याद दिली आहे. संशयित आरोपी राजेभाऊ याने मृताच्या गळ्यावर, डाव्या पायावर, तोंडावर, छातीच्या डाव्या बाजूस चाकूने हल्ला करून त्यांचा खून केला असे फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी राजेभाऊ उर्फ अशोक मारोतराव मगर, वय वर्षे त्रेचाळीस, राहणार मोरेगाव याच्यावर सेलू पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे. जमीन परत घेतल्याच्या कारणावरून दोन्ही भावांमध्ये वाद होता अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. या घटनेनंतर पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील ओव्हाळ, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ करीत आहेत.